नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता सातवी विषय इतिहास व नागरिकशास्त्र दहावा पाठ मराठ्यांच्या सत्तेचा विस्तारचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, म्हणजे काय? एक. चौथाई. उत्तर, कोणत्याही सत्तेला अन्य प्रदेशातून महसुली उत्पन्नाच्या एक चतुर्थांश भाग गोळा करण्याचा जो हक्क असतो त्याला चौथाई असे म्हणतात. दोन. सरदेशमुखी. उत्तर, कोणत्याही सत्तेला अन्य प्रदेशातून जो महसूल जमा होतो त्या महसुली उत्पन्नाच्या एक दशांश भाग वसूल करण्याच्या अधिकाराला सरदेशमुखी असे म्हणतात. प्रश्न दोन, एका शब्दात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, बाळाजी मूळचा कोकणातील या गावचा होता. उत्तर, श्रीवर्धन. दोन. बुंदेलखंडात याचे राज्य होते. उत्तर, बुंदेलखंडात छत्रसाल राजाचे राज्य होते. तीन. या ठिकाणी बाजीरावाचा मृत्यू झाला. उत्तर, मध्य प्रदेशातील रावेरखेडी येथे. चार. पोर्तुगीजांचा पराभव यांनी केला. उत्तर, चिमाजी आप्पाने. प्रश्न तीन, लिहिते व्हा. एक. कान्होजी आंग्रे. उत्तर, कान्होजी आंग्रे या मराठा आरमाराच्या प्रमुखाने ताराबाईंची बाजू घेतली होती. शाहू महाराजांच्या मुलखावर हल्ले करून त्याने कठीण परिस्थिती निर्माण केली होती. कान्होजींचा बंदोबस्त करण्यासाठी शाहू महाराजांनी पेशवा बाळाजी विश्वनाथला पाठवले. बाळाजीने सुद्धा न लढता मुत्सद्देगिरीने कान्होजीला शाहू महाराजांकडे वळवले. दोन. पालखेडची लढाई. उत्तर, मुघल बादशाह फर्रुख सियर याने दख्खनचा सुभेदार म्हणून नेमणूक केलेल्या निजाम उल मुल्क याने हैदराबाद येथे स्वतःचे स्वतंत्र राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला. बादशहाने पूर्वीच मराठ्यांना दक्षिण सुभ्यांतून चौथाई सरदेशमुखी वसूल करण्याचा अधिकार दिलेला होता. निजामाने या हक्काला हरकत घेतली. उलट त्याने पुणे परगण्याचा काही भाग जिंकून घेतला. बाजीरावने निजामाला शह देण्याचे ठरवून त्याच्याविरुद्ध युद्ध पुकारले. त्याने निजामाचा औरंगाबाद जवळील पालखेड येथे पराभव केला.
तीन. बाळाजी विश्वनाथ. उत्तर बाळाजी विश्वनाथ भट हा कोकणातील श्रीवर्धन गावचा कर्तृत्ववान व अनुभवी असल्याने शाहू महाराजांनी त्यांची पेशवा म्हणून नेमणूक केली. महाराणी ताराबाई व शाहू महाराज यांच्यात संघर्ष सुरू झाला तेव्हा शाहू महाराज हेच राज्याचे खरे वारस आहेत हे पटवून देऊन त्याने अनेक सरदारांना ताराबाईकडे वळवले. कान्होजी आंग्रे या मराठा आरमाराच्या प्रमुखासही त्यांनी शाहू महाराजांच्या गोटात आणून शाहू महाराजांची बाजू बळकट केली. चार. पहिला बाजीराव. उत्तर बाळाजी विश्वनाथच्या मृत्यूनंतर सतराशे वीस साली पहिला बाजीराव पेशवा झाला. उत्तम सेनानी असलेल्या बाजीरावने आपल्या पराक्रमाने उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व प्रस्थापित केले. त्यांनी निजामाचा पालखेडच्या लढाईत पराभव करून मराठ्यांचा दक्षिण सुभ्यातील चौथाई सरदेशमुखीचा अधिकार मिळवला. सुभेदार महम्मद खान बंगश यांचा पराभव करून माळवा व बुंदेलखंडावर वर्चस्व मिळवले. चिमाजी आप्पांकडून पोर्तुगीजांचा पराभव करून वसईचा किल्ला जिंकून घेतला. नादिरशहाच्या आक्रमणाला तोंड देण्यासाठी उत्तरेकडे निघालेल्या पहिल्या बाजीरावचा नर्मदाकाठी रावेरखेडी येथे मृत्यू झाला. प्रश्न चार. कारणे लिहा. एक. मराठेशाहीत दोन स्वतंत्र राज्ये निर्माण झाली. उत्तर मुघलांच्या कैदेतून सुटलेल्या शाहू महाराजांनी मागणी केलेला छत्रपती पदावरील हक्क ताराबाईंनी अमान्य केला. त्यामुळे शाहू महाराजांनी खेड येथे त्यांचा पराभव करून सातारा जिंकला व स्वतःच राज्याभिषेक करून घेतला. ताराबाईंनी शाहू महाराजांशी असलेला आपला विरोध पुढे चालू ठेवून पन्हाळगडावर आपला मुलगा यास छत्रपती म्हणून घोषित केले व दुसरी स्वतंत्र गादी निर्माण केली. दोन. आझमशहाने छत्रपती शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. उत्तर औरंगजेबाच्या मृत्यूमुळे दिल्लीच्या गादीसाठी त्यांच्या मुलांमध्ये संघर्ष सुरू झाला. दक्षिणेत असलेला शहाजादा आझमशहा गादी मिळवण्यासाठी उत्तरेकडे निघाला. आझमशहाला असे वाटले की कैदेत असलेल्या शाहू महाराजांना मुक्त केल्यास महाराणी ताराबाई व शाहू महाराज यांच्यात छत्रपतीच्या गादीसाठी कलह होईल. यांच्यातील संघर्षामुळे मराठ्यांचे सामर्थ्य कमी होईल. म्हणून आझमशहाने छत्रपती शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली.
तीन. दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या साहाय्याची गरज होती. उत्तर, औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दिल्लीची मुघल सत्ता कमकुवत झाली होती. तिला वायव्येकडून होणारी इराणी व अफगाणी आक्रमणाची भीती होती. आसपासच्या पठाण, राजपूत, जाट, रोहिले या स्थानिक सत्ताधीशांचाही धोका मुघल सत्तेला होता. शिवाय दरबारात चालणारी स्पर्धा व संघर्ष यांच्यामुळेही सत्ता आतून पोखरली गेली होती. यामुळे दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या साहाय्याची गरज होती. व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पाठावर आधारित टेस्टची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ती सोडवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.